यवतमाळच्या वणी विधानसभा क्षेत्रात काँग्रेस पक्ष 9 ऑगस्ट क्रांती दिनापासून शेतकरी न्याय यात्रेचे आयोजन करणार आहे. वणी, मारेगाव व झरी तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर, आदिवासी, महिला, युवक यांच्याशी यात्रेदरम्यान संवाद साधून त्यांच्या हक्कासाठी काँग्रेस लढणार आहे. खासदार प्रतिभा धानोरकर, माजी आमदार वामनराव कासावार यांच्या नेतृत्वात ही यात्रा होणार आहे. तर आशिष खुलसंगे, अध्यक्ष, झरी तालुका काँग्रेस हे या यात्रेचे मुख्य संयोजक आहेत. सहसंयोजकांमध्ये संध्या बोबडे, घनश्याम पावडे, डॉक्टर महेंद्र लोढा, अशोक पांडे, मारुती गौरकार आदींचा समावेश आहे. शेतकरींचे प्रश्न व वणीतील सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या उजागर केल्या जाईल, अशी माहिती पत्रकार परिषदेत जिल्हाध्यक्ष प्रफुल मानकर व यात्रा संयोजक आशिष खुलसंगे यांनी दिली. माजी आमदार वामनराव कासावार यावेळी उपस्थित होते.
यात्रेचा समारोप हा भव्य दिव्य राहील. यात्रेमध्ये असंख्य युवक, महिला, जुने पेन्शन युवले शिक्षक, शेतकरी वर्ग फार मोठ्या प्रमाणात आणि अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स अशा असंख्य विविध संघटनेचे, समाजाचे लोक आमच्यासोबत या यात्रेमध्ये जुळणार आहे आणि ही यात्रा खूप भव्य स्वरूपात ही यात्रा शेतकऱ्यांना न्याय मिळवून देईल आणि ज्या प्रकारे आत्ता लोकसभेचं झालं असाच विधानसभेमध्ये काँग्रेसचा झेंडा हा या यात्रेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जागृत करून आम्ही कसं निर्माण करता येईल याचा प्रयत्न करू.